नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरती ग्रुप डी ची जाहिरात आलेली आहे. 32,438 पदांसाठी 10वीच्या बेसवर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. यामध्ये मुंबई झोन पण येतो आणि मुंबईमधले म्हणजेच महाराष्ट्रातले पूर्ण जिल्हे पण येतात. या संदर्भात मुंबई झोनमध्ये कोणकोणते जिल्हे येतात सेपरेट याबद्दलचा व्हिडिओ बनलेला आहे, तो बघून घ्या. इतर व्हिडिओ बघायचे असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्ट दिलेली आहे, त्यावरती क्लिक करा आणि जो व्हिडिओ तुम्हाला अपेक्षित आहे तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. फॉर्म भरण्याच्या अगोदर अजून काही व्हिडिओ माझे येणार आहे, ते बघितल्याशिवाय शक्यतो फॉर्म भरू नका. हे सगळे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सगळ्या गोष्टी अपडेट घ्या आणि पुढच्या 10 दिवसानंतर तुम्ही फॉर्म भरू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कास्ट सर्टिफिकेट बाबत. कास्ट सर्टिफिकेट हे तुमचं स्टेटचं की सेंट्रलचं चालणार आहे. दुसरं फॉर्मॅट कसा असतो, कोठे आणि किती दिवसात हे काढून मिळतं आणि कधीचे हवे, जुने चालते का, या संदर्भात थोडक्यात माहिती आपण इथे घेऊया. आता ह्या प्रश्नांचे उत्तर देण्या अगोदर तुम्हाला मी सांगू इच्छितो की तुम्ही जर रेल्वे भरतीचा फॉर्म भरणार असाल आणि तयारी करणार असाल तर मराठीमधून ही एक्झाम होणार आहे आणि मराठीमधून तयारी करायची असेल तर महाराष्ट्रात एकमेव तुम्हाला चॅनल मिळणार आहे IGNITE ACADEMY. त्याची बॅच आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड चालू होते. 27 जानेवारीपासून डेमो चालू झाली आहे. हा डेमो 4 दिवस चालेल आणि 1 तारखेपासून ॲक्च्युअल बॅच चालू होणार आहे. सो त्यासाठी तुम्ही आत्ताच जर बॅचमध्ये ॲडमिशन घेतलं तर रिपब्लिक डेची 55% ऑफर आत्ताही चालू आहे, जी तुम्हाला 675 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल करून देण्यात येणार आहे. संपूर्ण अभ्यासक्रम व्हिडिओ लेक्चर अभ्यासक्रमानुसार असणार आहे. महाराष्ट्रातील सर्वोत्तम शिक्षक आहे, एकदम साधी आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला शिकवलं जाणार आहे. अनलिमिटेड व्ह्यू आहे, TCS पॅटर्ननुसार शिकवलं जाणार आहे. टॉपिकनुसार PDF आणि रोजच्या क्लास नोट्ससुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे. आणि विशेष महत्त्वाचं, तुम्हाला 2000 प्लस टेस्ट सिरीज इथे अवेलेबल असणार आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला ह्या मराठीमध्ये 2000 प्लस टेस्ट सिरीज कुणी अवेलेबल करून देणार नाही आहे. एकमेव IGNITE ACADEMY तुम्हाला अवेलेबल करून देते. सो लगेच ॲप डाउनलोड करून डायरेक्ट बॅचेस परचेस करा. काही शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करा. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. प्रश्न आहे, पुढे जाण्यापूर्वी परत एकदा सांगू इच्छितो, पुढे येणारे सर्व व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्ही फॉर्म भरू नका आणि ते व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या व्हिडिओंची माहिती मिळेल. त्यातला पहिला मुद्दा बघा, कास्ट सर्टिफिकेट. आता सेंट्रलला तुम्ही जेव्हा फॉर्म भरतात, सेंट्रलच्या जेवढ्या जागा निघतात त्यापैकी ही जाहिरात निघाली रेल्वे भरतीची. इथे तुम्हाला 6 कॅटेगरी कन्सिडर केल्या जातात. एक आहे OBC, दुसरी SC, ST, EWS, EBC आणि ओपन, ज्याला आपण अनरिझर्व म्हणतो. आता याच्या व्यतिरिक्त ज्या category SC, BC, SBC, VJNT, NT ब, क, ड या कास्ट सर्टिफिकेट इथे चालत नाही. मग ते कास्ट सर्टिफिकेट कोणते, जी अदर ज्या कास्ट आहे ज्या स्टेटमध्ये चालतात त्या इथे कुठे चालतात ते पण मी तुम्हाला सांगतो. पण हे सर्टिफिकेट तुम्हाला लागतात तर आणि तरच तुम्ही फॉर्म भरू शकता. जर हे नसेल तर ओपन किंवा अनरिझर्वमधून तुम्ही फॉर्म भरू शकता. आता OBC NCN मध्ये कोण येतं, मग OBC NCN मध्ये हे कॅन्डिडेट बघा, जे VJNT अ असेल, NTचे B, C, D candidate आहे, SBC आहे, SCBC आहे किंवा अजून एक कॅन्डिडेट आहे जसं की त्याला आपण म्हणूया OBCचाच इटसेल्फ आहे, हा सुद्धा याच्यामध्ये येतो. आता SCBC जो कॅन्डिडेट हा याच्यामध्ये येणार नाही. SCBC कोणामध्ये येणार आहे? तर SCBC हा ओपन किंवा अनरिझर्वमधून जाणार आहे, अनरिझर्व किंवा तो जाऊ शकतो EWS मधून. सेंट्रलला तुम्ही EWS काढू शकता आणि त्यातनं फॉर्म तुम्ही भरू शकता SCBC. मात्र SCBC सोडला तर बाकी सर्व OBC NCL मध्ये येतात. एकदा तुम्हाला जाऊन फक्त चेक करायचं आहे तुमची जात, तुमचा प्रवर्ग हा OBC NCL सेंट्रलमध्ये येतो का. येत असेल तर तुम्ही हे OBC NCL certificate बनवायचं आणि त्याच्यामधनं तुम्ही रिझर्वेशन घेऊन फॉर्म भरायचा आहे सेंट्रलसाठी. आता पुढचा प्रश्न हा येतो मग की कास्ट सर्टिफिकेट हे स्टेटचं हवं की सेंट्रलचं हवं आणि कोणत्या भाषेमध्ये हवं. कास्ट सर्टिफिकेट बनवत असताना त्यांनी जी ॲड आहे 2025ची आलेली रेल्वेची, ती ॲडचा हा पॉईंट आहे 18.0. त्यात त्यांनी सांगितलेलं आहे की तुमचं जे सर्टिफिकेट असेल ते इंग्लिश किंवा हिंदी मीडियममध्येच असावं, मराठीमध्ये असेल तर चालणार नाही किंवा इतर कोणत्या लँग्वेजमध्ये असेल तर चालणार नाही. त्यानंतर त्यांनी सांगितलं आहे की एक प्रिस्क्राईब फॉर्मॅट आहे, त्या फॉर्मॅटमध्येच तुमचं कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. मग जर प्रिस्क्राईब फॉर्मॅटमध्ये तुमचं कास्ट सर्टिफिकेट नसेल तर तुमचं कास्ट सर्टिफिकेट कन्सिडर केलं जाणार नाही आणि तुम्हाला अपात्र ठरवण्यात येईल DVच्या वेळेस. सो आत्ता तुम्ही जर कास्ट सर्टिफिकेट काढत असाल तर फॉर्मॅट मी तुम्हाला दाखवतोय की हे कोणत्या फॉर्मॅटमध्ये असावं. फॉर्मॅट कसा असणार आहे, तुम्हाला जी ॲड आलेली त्या ॲडमध्येच त्यांनी मेन्शन केलेलं आहे. बघा 35 नंबरच्या पेजवर तुम्ही जर गेला तर तुम्हाला इथे बघायला मिळेल फॉर्मॅट कसं आहे. बघा format of caste certificate for SC आणि ST candidate तुम्ही जर असाल या फॉर्मॅटमध्ये इंग्लिश मीडियममध्ये तुम्हाला हे काढायचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमचं इथे नाव असणार आहे. लक्षात घ्या, इथे तुमचं नाव असणार आहे. त्यानंतर इथे तुम्हाला कोणाचे तुम्ही डॉटर किंवा सन असणार आहे, तुमचं व्हिलेज किंवा टाउन काय आहे, तुमची डिस्ट्रिक्ट डिव्हिजन काय आहे आणि स्टेट काय, महाराष्ट्र असेल तर महाराष्ट्र टाकायचं आहे आणि बिलॉंगिंग टू the caste जी काय तुमची कास्ट असेल ती इथे टाकायची आहे. बस एवढी माहिती भरायची, म्हणजे ते भरून तुम्हाला देतील हे सर्टिफिकेट. आणि मग तुम्ही खाली जसं जातात तिथे खाली इथे सिग्नेचर अँड साईन असते. परत ते त्यांनी सांगितलं बघा, this certificate is issued on the basis of scheduled caste, scheduled tribe certificate issued to Shri. परत तुमचं नाव येणार आहे, परत तुमचं कुणाचे मुलं आहात तुम्ही, त्यानंतर विलेज, हे सगळी परत माहिती भरायची आहे. आता इथे बघा, इथे डेट पण असते बघा, इथे तुम्हाला काय दिली आहे, प्लेस पण दिली आहे आणि डेट पण दिलेली आहे आणि signature designation with seal of state union territory. आता हे सर्टिफिकेट जे असतं ना, एकतर DM किंवा डेप्युटी कमिशनर यांच्या स्वाक्षरीने हे देण्यात येतं, त्यानुसार इथे ते सील करून देतात. असा हा फॉर्मॅट तुमचा असतो SC किंवा STचा. याच्या व्यतिरिक्त जर तुमचा वेगळ्या फॉर्मॅटमध्ये जर असेल तर ते कन्सिडर केलं जाणार नाही, असं त्यांनी स्पष्ट ॲडमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे घेऊन जातो दुसरं सर्टिफिकेट घेऊन जातो तुम्हाला मी. दुसरं आहे तुमचं OBC NCL certificate. तुम्हाला मी आत्ताच बोललो की OBC NCL certificate लागतं. नुसतं OBC चालत नाही तर जोडून त्याला NCL पण येतं. आता NCL जर आलं तर साहजिक आहे, NCL हे काय असतं, एकतर 1 इयरचा इन्कम सर्टिफिकेट असतं किंवा 2 इयरचं इन्कम सर्टिफिकेट असतं किंवा 3 इयरचं इन्कम सर्टिफिकेट असतं. त्या आधारे काढलं जातं. पण इथे सेंट्रलचं OBC NCL तुम्हाला जे काढायचं आहे, OBC separate मिळतच नाही, इन्क्लुडिंग असतं, हे सर्टिफिकेट असतं, याच फॉर्मॅटमध्ये असं लागतं. बघा सेम असंच असतं फॉर्मॅट. इथे सुद्धा तुम्हाला माहिती भरायची, तुमचं नाव, तुम्ही कोणाचे मुलं आहात, कोणत्या विलेजमधनं बिलॉंग करतात, तुमचं स्टेट कोणतं आहे, त्यानंतर तुम्हाला कोणती कॅटेगरी तुमची आहे, कधी काढलं आहे, तुमचा नंबर पण टाकतात, डेट पण टाकतात, ही सगळी माहिती भरायची आहे. आणि माहिती भरल्यानंतर ते बघा हे सर्टिफिकेट कोणाला साईन कोणाची असते, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट म्हणजे कलेक्टर DMची असते किंवा डेप्युटी कमिशनरची साईन आणि सील असतं. या फॉर्मॅटमधलंच तुम्हाला सर्टिफिकेट लागणार आहे. इथे डेट पण असते, या फॉर्मॅटमध्ये नसेल तर हे कन्सिडर केलं जाणार नाही आहे. त्यानंतर जेव्हा तुम्ही OBC NCL certificate बनवतात त्यानंतर त्यांनी बघा इथे दिलेलं आहे की ऑथॉरिटी कोण कोण असतं. बघा हे सगळ्या ऑथॉरिटी यांच्या सिग्नेचर असेल तर आणि तरच हे सर्टिफिकेट व्हॅलिड पकडलं जातं. तहसीलदार, नायब तहसीलदार पण चालतात त्याला. आता पुढे सेल्फ डिक्लेरेशन करून द्यायचं आहे, तुम्ही OBC आणि NCL मध्ये मोडतात म्हणून. आता हे सेल्फ डिक्लेरेशन ही तुमची स्वतःची सही असणार आहे, हे पण तुम्हाला DVच्या वेळेस लागणार आहे, आत्ता लगेच काढायची गरज नाही, हे तुमचं स्वतःचं असणार आहे, सेल्फ डिक्लेरेशन असणार आहे. मात्र OBC format मी तुम्हाला दाखवला तसाच फॉर्मॅट तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला जे कॅन्डिडेट EWS मध्ये मोडतात, इकॉनॉमिकल विकर सेक्शनमध्ये, ज्यांचं 8 लाखापेक्षा कमी इन्कम आहे अशा विद्यार्थ्यांना हे सर्टिफिकेट मिळतं. आणि हे EWS certificate आहे ना, हे व्हॅलिड असतं. बघा इथे त्यांनी टाकलं आहे व्हॅलिड फॉर the year, हे तुम्हाला एकच वर्षाचं व्हॅलिड असतं, दरवर्षी काढावं लागतं. ते स्टेटचं असो किंवा सेंट्रलचं असो, फक्त फॉर्मॅट वेगळा आहे. हा सेंट्रलचा फॉर्मॅट आहे, हा एक वर्षाच व्हॅलिड आहे. एक वर्ष म्हणजे कधीपासून कधीपर्यंत चालतं, तुम्ही इकॉनॉमिकल इयर कधी पण काढा. फॉर एक्झाम्पल 1 एप्रिलपासून इकॉनॉमिकल इयर चालू होतं, 1 एप्रिल फॉर एक्झाम्पल 2024 पासून हे चालू झालं आहे आणि कधी संपेल ते 31 मार्च 2025ला संपणार आहे. या दरम्यान तुम्ही कोणत्याही डेटला जरी काढलं तर ह्या डेटला ते काय होणार आहे, एक्सपायर होणार आहे, एक्सपायर होणार आहे. म्हणजे हे दरवर्षी काढण्याची प्रोसेस आहे. तुम्ही आत्ता जरी काढलं तर ते 31 मार्चला एक्सपायर होणार आहे, तुम्ही 1 एप्रिल जरी काढलं असेल तर ते 31 मार्चलाच एक्सपायर होणार आहे. सो पुढच्या वर्षात परत काढावं लागतं, पण आत्ता जर तुम्ही फॉर्म भरताय तुम्ही आत्ता ते काढणं गरजेचं आहे, किंवा या डेटच्या दरम्यानचं असेल तर ते EWS certificate चालणार आहे, बरोबर. हे सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे EWS certificate, दरवर्षी काढण्याची प्रोसेस आहे, हा फॉर्मॅट आहे त्या EWSचा. त्यानंतर EBC, ज्या विद्यार्थ्याचं किंवा उमेदवाराचं उत्पन्न 50,000च्या आत आहे, वार्षिक उत्पन्न 50,000च्या आत आहे, त्या उमेदवारांना हे EBC म्हणजेच इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लास सर्टिफिकेट मिळतं. हे सुद्धा एक वर्षाचं व्हॅलिड असतं, दरवर्षी काढावं लागतं हे सुद्धा. इथे त्यांनी स्पेशल मेन्शन पण केलं बघा खाली उत्पन्नाचं बघा 50,000 पर ॲनम तुमचं उत्पन्न असेल तर आणि तरच तुम्ही हे सर्टिफिकेट काढू शकता, तुम्हाला हे मिळू शकतं. असं EBS certificate आहे. बाकी जे इतर सर्टिफिकेट आहे ते मी तुम्हाला दाखवत नाही, पण इथे महत्त्वाचे तुम्हाला सर्टिफिकेट दाखवले, या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला लागणार आहे. कोणते कोणते लागणार आहे तुम्हाला सांगितलं आत्ताच फॉर्मॅट बघा.
EWS, OBC, NCL पण सांगितलं तुम्हाला मी, SC सांगितलं, ST पण सांगितलं, EWS सांगितलं, EBC सांगितलं. मग आता तुमचा प्रश्न पुढे हा येतो की सर हे जे काढायचं सर्टिफिकेट आहे सेंट्रलचं किंवा सेंट्रलचं कुठे काढून मिळतं? तर हे सर्टिफिकेट तुम्हाला जवळचं नजीकचं तुमचं जर सेतू कार्यालय असेल तर त्या सेतू कार्यालयात जायचं, तिथून माहिती घ्यायची, ते सांगते ते डॉक्युमेंट तुम्हाला जमा करायचे आणि काढून घ्यायचं. परत पुढचा प्रश्न येतो की सर किती दिवसात मिळेल हे? साधारणतः 10 ते 12 दिवसात मिळू शकतं. तुम्ही जर प्रयत्न केला तर त्याच्या अगोदर सुद्धा मिळू शकतं. सो आत्ता लगेच जाऊन अप्लाय करा, कारण फॉर्म भरण्याची लास्ट डेट ही 22 फेब्रुवारी आहे. त्या डेटच्या अगोदर सर्टिफिकेट काढणं गरजेचं आहे. ओके, आता अजून एक प्रश्न आहे की SC STचं सर्टिफिकेट, SC आणि STचं सर्टिफिकेट तुम्ही जर कन्सिडर केलं तर याची व्हॅलिडिटी असते का? तर याची व्हॅलिडिटी नसते. पुढचा प्रश्न तोच आहे की कास्ट प्रमाणपत्राचं व्हॅलिडिटी असते का? बघा, SC आणि STची व्हॅलिडिटी असते का? तर याची व्हॅलिडिटी नसते. हे कधीही काढलं असेल, जुनं असेल तुमच्याकडे, फक्त कसं असावं, हे सेंट्रलचं असावं, सेंट्रलचं असावं, स्टेटचं चालणार नाही. फॉर्म भरतानाच लागणार आहे. फॉर्म भरताना जर नसेल तर मग तुम्हाला डीव्हीला प्रॉब्लेम येणार आहे. सो आत्ताच लागेल. तुम्हाला सर DV नंतर आहे, मग नंतर काढते मी, आत्ता फॉर्म भरून टाकते. फॉर्म भरताना तुम्हाला सर्टिफिकेटचा नंबर, सर्टिफिकेटची डेट टाकावी लागणार आहे. मग ती कोणती टाकणार तुम्ही? सो त्यासाठी तुम्हाला फॉर्म भरतानाच लागणार आहे. 10-12 दिवसात काढून मिळतो, तुम्ही प्रयत्न केला तर लवकर पण मिळतो. सो लगेच प्रयत्न करा. OBC NCL जे सर्टिफिकेट आहे याबाबत मतमतांतर आहे, पण याबाबत तुम्हाला हे दरवर्षी 1 इयर व्हॅलिडिटीच असतं. जसं तुम्हाला मी EWS म्हटलं, EBC म्हटलं, हे तिघही जे आहेत ना, हे तिघही बघा, हे तिघही 1 इयर व्हॅलिडिटी असणारे सर्टिफिकेट आहे. आता काही ठिकाणी असं पण म्हटलं जातं की OBC NCL हे कोर्टात केस झाली होती, केस झाल्यानंतर असा निर्णय झाला होता की हे 3 वर्षापर्यंत व्हॅलिड असेल, पण त्याबाबत अजून असं पक्का पुरावा मला भेटला नाही किंवा भरपूर माहिती काढायचा प्रयत्न केला मिळाला नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे हे एकच वर्षाचं व्हॅलिड असावं. सो मी तुम्हाला सगळ्यांना सांगेल असं की EWS, EBC आणि OBC NCLच्या विद्यार्थ्यांनी लगेच तुम्ही सर्टिफिकेट काढून घ्या, जे की 31 मार्च 2025 पर्यंत व्हॅलिड असेल. पण ते कधीपर्यंत काढलेलं असावं? तुम्हाला फॉर्म भरण्याची लास्ट डेट काय आहे? 22 फेब्रुवारी 2025 ह्या डेटच्या आत आत काढलेलं असावं. आणि कधीपर्यंत? ह्या डेटपर्यंत काढलं असावं. आणि कधीपासून? 1 एप्रिल 2025 पासून ते 22 फेब्रुवारी 2025 पर्यंत काढलेलं असेल सेंट्रलचं, तर ते सर्टिफिकेट तुम्ही इथे वापरू शकता OBC मध्ये. आता जुनं असेल तर चालेल का? तर जुनं कोणतं चालेल? SC आणि ST साठी, SC आणि ST साठी जुनं जर असेल तर हे चालेल, कधीचं पण चालेल. पण OBC, EWS आणि EBC साठी मात्र तुम्हाला लेटेस्ट आत्ता ह्या डेटच्या दरम्यानचं काढणं गरजेचं आहे.
पुढे एक प्रश्न अजून येतो, मग हे सर ठीक आहे तुम्ही म्हणतात, पण माझ्याकडे आता नसेल तर काय करू मी? अजून प्रयत्न करा, अजून तुम्हाला 22 फेब्रुवारीपर्यंत वेळ आहे आणि नक्कीच काढता येईल तुम्हाला. पहिले जाऊन सेतूमध्ये विचारा डॉक्युमेंट काय काय लागतात, काढता येईल. जर एवढं सगळं केलं सर, एक्झामची डेट जवळ आली, 22 फेब्रुवारी जवळ आली माझी, पण मला कास्ट सर्टिफिकेट मिळालंच नाही तर काय करू मग मी? नसेल तर तुम्ही अनरिझर्व किंवा ज्याला आपण ओपन म्हणतो, ओपन कॅटेगरीतनं फॉर्म भरला तरी चालणार आहे. ओके, असं केलं तरी चालणार आहे. आता अशा पद्धतीने मी तुम्हाला सगळ्या सर्टिफिकेटबद्दल माहिती थोडक्यात दिलेली आहे. याबद्दल अजून काही शंका असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि विशेष पुढचे अजून काही व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे, जसं की प्रत्येक झोननुसार कोणते महाराष्ट्रात जिल्हे त्या झोनमध्ये इन्क्लुडिंग आहे, कोणत्या झोन तुमच्यासाठी बेस्ट आहे, कोणती पोस्ट तुमच्यासाठी बेस्ट आहे, महिलांसाठी कोणती आहे, दिव्यांगांसाठी कोणती आहे, एक्स आर्मीसाठी कोणती आहे, CAA कोणती बेस्ट आहे, असे व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे. सो सगळे व्हिडिओ बघूनच मग फॉर्म भरायचा तुम्हाला. आणि तुमच्याकडे अजून सर्टिफिकेट नसेल, कास्ट सर्टिफिकेट नसेल तर अप्लाय करा, अजून वेळ आहे. आणि अजूनही 10-15 दिवस फॉर्म भरू नका, 15 दिवसानंतर फॉर्म भरा. मी तुम्हाला सांगतो फेब्रुवारीचा पहिला आठवडा जाऊ द्या आणि सगळे व्हिडिओ येऊन जाऊ द्यात, मग तुम्ही फॉर्म भरायला हरकत नाही. आणि विशेष म्हणजे एकाला एकाच झोनमधनं फॉर्म भरता येतो, एकापेक्षा जास्त झोनमध्ये फॉर्म भरता येत नाही. आणि याची तयारी करायची असेल तर IGNITE ACADEMY ची टीम तुमच्याबरोबर आहे. आता तुम्ही लगेच बॅच जर घेतली तर आता ही जी फी आहे तुम्हाला दिसते, ही फी मात्र तुम्हाला आता कमी झालेली आहे. म्हणजे प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्हाला 55% ऑफमध्ये 675 प्लस GSTमध्ये बॅच अवेलेबल आहे. सो लगेच ही बॅच जॉईन करा, कारण 500 विद्यार्थ्यांसाठीच फक्त हा डिस्काउंट लागू असणार आहे. काही शंका असेल तर 88 88 25 61 17 ह्या नंबरला कॉल करून माहिती घ्या किंवा डायरेक्ट ॲप डाउनलोड करून बॅच परचेस करा. अजून काही शंका असेल कमेंटमध्ये नक्की कळवा. तुर्तास थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.